तांदूळाच्या पिठापासून नाश्त्याचे बरेच प्रकार तयार करता येतात, त्यापैकी हा एक प्रकार आहे तो म्हणजे तांदळाचे घावण. यासाठी पीठ आंबवण्याची काही गरज नाही आहे, लगेच आणि झटपट असे घावण आपण तयार करू शकतो. नमस्कार, मी रोहिणी तुमचे स्वागत करते रोहिणी होम किचनमध्ये. तुम्ही हे घावण नाश्त्याला, रात्रीच्या जेवणासाठी किंवा मुलांना टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकतात. वेट लॉस करत असणार त्यांच्यासाठी अतिशय उत्तम हा पर्याय आहे आणि पटकन तयार होतात. खूप मोठी घावणं मी तयार केलेली आहेत आणि तुम्ही पाहू शकतात या घावणांना किती सुंदर जाळी आलेली आहे. खूप छान आणि मऊ आणि असे लुसलुशीत तयार झालेले आहेत. तुम्ही सुद्धा हे प्रमाण जर वापरून बनवले तर तुमची सुद्धा घावणं अशीच तयार होणार आहेत. आणि चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. तर चला सुरुवात करूया. इथे मी 2 कप तांदळाचं पीठ घेतलं आहे. हे पीठ गाळून घ्यायचं आहे. यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेतलं आहे आणि हे कोरडंच आपल्याला आधी मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीला आपण 2 कप पाणी ॲड करून घेणार आहोत. 2 कपला साधारण 4 ते 4.5 कप पाणी लागतं, पण सुरुवातीला 2 कप पाणी घालून यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. यामध्ये कुठलेही गुठळी नाही राहू द्यायचे. आता या तांदूळाच्या पिठावर डिपेंड आहे की तुम्ही कुठल्या तांदूळाचे पीठ वापरणार आहात. रेशनचे तांदूळ वेगळे किंवा कोलम तांदूळाचं पीठ तुम्ही घेतलं त्याला वेगळे. हे घावण तयार करण्यासाठी तुम्ही इंद्रायणी तांदूळ सोडून कुठल्याही तांदूळाचं पीठ वापरू शकतात. इंद्रायणी तांदूळ हा थोडा चिकट असतो, त्यामुळे घावणं व्यवस्थित जमत नाही, तर त्यामुळे तुम्ही इतर कुठल्याही तांदूळाचं पीठ तुम्ही वापरू शकता. आता ह्या पिठाला आपण छान व्यवस्थित वाटीने मिक्स करून घेणार आहोत. घावण आपण वाटीनेच टाकणार आहोत आणि वाटलंच खूप घट्ट असेल तर अजून तुम्ही पाणी टाकू शकता. आता इथे जवळजवळ मी 4 कप पाणी वापरलेलं आहे आणि पुन्हा एकदा मिक्स करून छान आपण पातळ बॅटर आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. हे बॅटर तसं मुरण्यासाठी नाही ठेवलं, लगेच घावणं काढलीत तरी चालेल, पण आधी इथे आपण सुरुवातीला चटणी तयार करून घेऊया. तर इथे मी ओला नारळ घेतला आहे, एक पूर्ण ओला नारळ आहे. त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर, थोडा पुदिना, 4 ते 5 हिरव्या मिरच्या, 1 इंच आल्याचा तुकडा, 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या आणि 2 चमचे घट्ट दही. फ्रेश दही आहे, आंबट नाही आहे. चवीनुसार मीठ आहे आणि इथे तुम्ही थंड पाण्याचा वापर करून ही चटणी वाटून घ्यायची आहे. आता या चटणीला आपण फोडणी देऊया. इथे तेल गरम झाल्यानंतर राई, त्यानंतर जिरं, कढीपत्ता आणि एक सुकी लाल मिरची टाकून फोडणी आपली तयार झालेली आहे. आता ही फोडणी आपण तयार केलेल्या चटणीवर टाकून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकतात खूप छान फोडणी आपली झालेली आहे आणि चटणीचा रंग देखील खूप छान आलेला आहे. तर ही चटणी आपली रेडी झाली आहे. ही पटकन होणारी चटणी तुम्ही इडली, घावण, डोसा किंवा ढोकळ्याबरोबरही खाऊ शकतात. खूप छान आणि टेस्टी लागते. एकदा नक्की ट्राय करा. आता घावण बनवायला सुरुवात करूया. इथे माझ्याकडे बिडाचा तवा नाही आहे, त्यामुळे मी नॉनस्टिकच्याच तव्यावर घावण करणार आहे. पण नॉनस्टिकचा तवा थोडा मोठा असल्याने किंवा इतर कुठलाही तवा ज्यावेळी आपण गरम करायला घेतो त्यावेळी कडेकडेने सुद्धा गरम करायचा आहे, नाहीतर त्यावर डोसा किंवा घावण चिपकते आणि फाटण्याची शक्यता असते किंवा घावण तुटतात, व्यवस्थित निघत नाही. तर त्यासाठी सुरुवातीला सगळीकडे तवा छान गरम करून घ्यायचा आहे. गरम तव्यावरच आपल्याला घावणचं मिश्रण हे टाकून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम ही हाय ठेवायची आणि वाटीच्या साहाय्याने सगळीकडे घावणाचं मिश्रण टाकून घ्यायचं आहे. तर हे पातळ असल्यामुळे एकसारखं नाही पसरत, जिथे बाकी राहिलं असेल तिथे पुन्हा ते मिश्रण टाकायचं आहे. एक मिनटं झाकून ठेवल्यानंतर घावण पलटवून घेणार आहे आणि दोन्ही बाजूनी छान आपण हे भाजून घेणार आहोत. पहिलं घावण आपलं तयार झालं आहे आणि ते अशा पद्धतीने जाळीवर काढून घ्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून त्याची वाफ निघेल आणि ते मऊ राहील. दुसरं घावण देखील तयार करून घेऊया. यामध्ये आपण थोडंसं तव्यावर तेल लावून घ्यायचं आहे. वाटीच्या सहाय्याने आपण बॅटर पसरवून घेणार आहोत. एक मिनिटभर झाकल्यानंतर आपोआपच हे शिजल्यानंतर कडेने मोकळे होते आणि घावण एका बाजूने झाले की दुसऱ्या बाजूने सुद्धा छान भाजून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकतात घावणाला किती छान सुंदर अशी जाळी आली आणि किती सुंदर मऊसूत आपले हे घावण तयार झालेलं आहे. तुम्ही सुद्धा एक पहिल्याच प्रयत्नात हे बनवू शकतात. तर आजची रेसिपी आवडली असेल लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. तुम्ही वेळात वेळ काढून रेसिपी बघतात त्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार. भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.